shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन डिसेंबरपासून margashirsh महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या पाच डिसेंबरला या margashirsh महिन्यातील पहिला guruvar आहे. ज्या प्रकारे श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो, तितकाच margashirsh हा महिना देखील अत्यंत पवित्र मानला जातो. margashirsh महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना समजला जातो. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते, यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्ती होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी महालक्ष्मीची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यात होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने घरातील संपत्तीचा भंडार हे नेहमी भरलेलं राहतं. margashirsh महिन्यात तुम्ही देवी लक्ष्मीला प्रसन्न केलं तर अशा लोकांवर गरिबीची सावली ही कधीच पडत नाही. देवी महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तांवर, त्या घरावर सदैव राहतो. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. उद्या margashirsh महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. पुढील सात पिढ्या धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कधीही कमी पडणार नाहीत. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. ज्या प्रकारे margashirsh महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा, उपासना, व्रत करायला महत्त्व आहे, तितकंच महत्त्व अन्नपूर्णा मातेची पूजा आणि व्रत करायला आहे. अन्नाची देवी माता अन्नपूर्णा भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. माता अन्नपूर्णा यांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी एक विशेष दिवस आहे. मा अन्नपूर्णेचा महाव्रत विधी margashirsh महिन्यातील कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवसापासून सुरू होतो आणि हा उपवास एकूण सतरा दिवस चालत असतो. असे मानले जाते की margashirsh महिन्यामध्ये या महाव्रताच्या प्रभावामुळे भक्तांना कधीही अन्न आणि पैशांची कमतरता भासत नाही आणि म्हणून या margashirsh महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या व्रतासोबतच अन्नपूर्णा मातेचं व्रत सुद्धा केलं जातं आणि म्हणून या दिवशी अन्नपूर्णा मातेसंबंधित काही उपाय सुद्धा केले जातात. या उपायाने माता अन्नपूर्णा ही प्रसन्न होते आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. इतकेच नाही तर यामुळे दैवी आणि भौतिक सुख मिळते आणि कुटुंबात समृद्धी राहते. आणि म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी हा एक अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत आपल्याला लोकांकडनं उसने पैसे घ्यावा लागत असेल किंवा आपल्याला सतत कर्ज घेण्याची वेळ येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल, कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, तसेच आपल्या घरातून जास्त अन्न वाया जात असेल. बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये खूप कम कमी अन्न जे आहे तर ते शिजवले जाते, परंतु त्या अन्नातूनही काही अन्न हे नेहमी शिल्लक राहते आणि ते वाया जात असते. तर अशा वेळी अन्नपूर्णा मातेची कृपा ही आपल्या कुटुंबात, आपल्या घरात नसते. यामुळे आपल्या घरातील अन्नपदार्थ जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये वाया जात असतात. आणि म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. त्याचबरोबर घरातील धन संपत्ती पैसा हा नेहमी घरामध्ये टिकून राहील. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असायला हवी. जर तुमच्या घरात अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला अवश्य घेऊन यायची आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं आणि ती लग्न करून सासरी जाते तर सासरी जाताना त्या घरात ती एक अन्नपूर्णा मातेच्या रूपात, लक्ष्मीच्या रूपात जावं यासाठी तिचे आई वडील तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असतात, जेणेकरून ते घर नेहमी धन संपत्ती पैशाने भरलेलं असावं. आणि म्हणून आपल्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि या मूर्तीवरती आपल्याला अकरा पळी पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः, ओम अन्नपूर्णा देव्य नमः हा मंत्र म्हणायचा, अभिषेक करायचा, मूर्ती स्वच्छ पुसून काढायची. यानंतरनं एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती आपल्याला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतरनं एका प्लेटमध्ये आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घ्यायचे नाहीत. अखंड वाटीमध्ये आपल्याला दोन मूठ तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्या उजव्या हाताच्या करंगळीजवळचं बोट अनामिका, त्याचबरोबर आपल्या उजव्या हाताचं मधलं बोट आणि अंगठा या तीन बोटांनी तुम्हाला चिमटीमध्ये जेवढे तांदूळ बसेल तेवढे तांदूळ घ्यायचे आहेत आणि या तीन बोटांनी अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती हे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः, ओम अन्नपूर्णा देव्य नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला हे तांदूळ अर्पण करायचे आहेत.
हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यापर्यंत हे तांदूळ येतील एवढे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या स्वयंपाकघरात घेऊन जायची आहेत. आपल्या किचन ओटा जो असतो, गॅस असतो, तर तिथे एक स्वस्तिक काढायचं, स्वस्तिकची पूजा करायची. अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या गॅसच्या शेगडीजवळ ठेवायची आहेत, तिथे एक दिवा लावायचा आहे आणि तिथे त्या अन्नपूर्णा मातेची पूजा तुम्हाला करायची आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत आणि यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही उद्याच्या दिवशी संपूर्ण दिवसभर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात ठेवली तरीही चालेल किंवा तिथून उचलून तुम्ही देवघरामध्ये आणून ठेवली तरीसुद्धा चालेल. ही पूजा करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा यांना मनोभावे प्रार्थना करायची आहेत की घरात सदैव सुख, शांती, समृद्धी टिकून राहू द्या. घरात कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडू देऊ नका. आलेल्या संपत्तीमध्ये वाढ होऊ द्या, पण संपत्ती कमी होऊ देऊ नका, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ना दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या प्लेटमधले अन्नपूर्णा मातेला आपण जे तांदूळ अर्पण केले होते तर त्यातले थोडेसे तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत आणि तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये मिक्स करायचे आहेत. बाकीचे तांदूळ तुम्ही नेहमी ज्या वाटीमध्ये अन्नपूर्णा मूर्ती ठेवत असेल तर ती नेहमी तांदळामध्ये ठेवत असतो आपण, तर त्यामधले तांदूळ काही तसेच ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये मूर्ती ठेवून ही तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहेत. आणि अगोदर तुमची अन्नपूर्णा माता तांदळामध्ये असेल तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. अशा पद्धतीने उद्या हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.